नाशिक जिल्ह्यातील पैशाच्या देणेघेणेवरून अपहरण केलेल्या इसमाची सुटका, दोन आरोपी व स्कॉर्पिओ गाडी ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 17 मार्च 2025 रोजी निहाल पवार या इसमास करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात इसमानी अज्ञात कारणासाठी बळजबरीने काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीत बसून अपहरण केलेबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांच्या पथकास अपहरण झालेला इसम व आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी हे कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे संशयितरित्या थांबलेले आहेत. बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता मका फॅक्टरीच्या आवारात काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये दोन इसम बसलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता शरद बाळासो गलांडे, वय वर्ष 22, राहणार रेल्वे स्टेशनजवळ रांजणी, तालुका कवठे महांकाळ व शंकर दत्तात्रय गिड्डे, वय वर्ष 22, राहणार रामपूरवाडी रोड, करोली टी, तालुका कवठे महांकाळ असे असल्याचे सांगितले. सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक इसम घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. सदर इसमाची चौकशी केली असता त्याचे नाव निहाल सुभाष पवार, वय वर्ष 23, राहणार अंजनाळे, जिल्हा धुळे असे असल्याचे समजले. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारातून आर्थिक देवाणघेवाणवरून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचे अपहरण करून त्याचे सुटकेसाठी त्याचे घरचे लोकांकडे फोन करून पैशाची मागणी करत होते. अपहरण झालेला इसम निहाल पवार यास सुरक्षेसाठी ताब्यात घेतले असून सदर अपहृत इसमाचे नातेवाईक यांनी त्यास ओळखले असून यावरून आरोपी हे सदर गुन्ह्यातील असलेबाबत निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्यातील अपहरित इसम, आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपासकामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण करीत आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sanjay Patil, Atul Mane, Arun Patil, police Naik Shridhar Bagdi, police constable Sumit Suryavanshi, Ajay Bendre, Vinayak Sutar यांनी केली आहे.